नमस्ते, मी मनीषा. बघा, आज मस्त अशी पूजा झालेली आहे आपली. सकाळ सकाळ पूजा केली आणि सगळ्यांना तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मस्त आपली पूजा बिजा झालेली आहे, दाखवली बघा. मस्त फुलं बिलं घावली होते आज ठेव सगळे आपले झाडं पण तुम्हाला माहीतच राहा, आपलं गुलाबाचं झाड लावलेलं आहे मी, त्याला बी फुलं लागली होती, ती बी आणून ठेवली देवापाशी. आणि छान अशी पूजा झालेली आहे सकाळची. आता तुळशी बी दाखवते तुम्हाला मी. तर आता बघा, तुळशीची बी मी अशी छान अशी पूजा करून घेतलेली आहे आणि मस्त आले आपली तुळशी बी. छान अशी फु फुलं बी ठेवली आहेत मी तुळशीला, अगरबत्ती लावल्या. छान अशी सकाळ सकाळची पूजा झालेली आहे आपली. आणि तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग.
तर सर्वात आधी सगळ्या ताईंना आमच्याकडून रामनवमीच्या हार्दिक शुभकामना आहे. तुम्ही सर्वजण कसा आहात आणि तुमचा आजचा दिवस आरोग्याचा जाऊ दे हेच मी प्रार्थना करते. तर आजच्या या व्लॉगच्या सुरुवात करूया. तर सकाळी सकाळचे अकरा वाजलेले होते आणि मी सकाळचे पाच वाजता उठून सगळं घर घराचे कामं वगैरे करून घेतलेले होते आणि देवपूजा पण करून घेतली होती मी, कारण आज रामनवमी होती आणि नवरात्री पण होते आज. तर आपल्या इथं महा महाराष्ट्राकडं नव नवरात्री काय असं बनवत नाही, पण रामनवमी आम्ही बनवतो. तर आपल्या इथं आर्मीच्या मंदिराकडे ना फेस्टिवल असा साजरा करतो आम्ही सर्वजण एकत्र येऊन. तर सकाळच्या अकरा वाजता मला बोलवलं होतं, म्हणून मी एकदम लवकर असं उठून तर घरातली सर्व कामं मी करून घेतली आणि त्याच्यानंतर देवपूजा पण लवकर असं करून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आता फटाफट असं रेडी होऊन मी साडी घातलेली होती, पिंक साडी. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये ना नंतर दिसेल. तर पिंक साडी घातली होती मी, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर दिसेल. तर आता सर्वात आधी आम्ही मंदिरात पोचलो आणि त्याच्यानंतर आम्हाला हे दृश्य बघायला भेटला. बाहेर हवन चाललेला होता आणि त्यासोबत आहे ना पंडित होते ना, ते पुस्तकं वाचत होते. आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही मंदिराच्या आत गेलो आणि आत असं पूर्ण असं रूम आहे ना ते डेकोरेट केला होता. आणि थोड्या वेळ आम्ही तिथं थांबलो आणि सगळं डेकोरेशन बघितलं. आणि त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता, तर वरती असं सगळं मस्त डेकोरेशन केलं होता आणि रूम सगळं असं लाईटनिंग केलं होता. मुलं पण खूप फार आलते. आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात आधी तर पूजा करून घेतला सर्व देवतांची. तर पहिला मी इथं शिवजीचा करून घेतला होता. तर आम्ही ना शिवजीच्या वरनं असं कळस घेऊन पाणी घालतो असं. तर सगळ्यात आधी तर माझी मैत्रीण केली आणि आणि त्याच्यानंतर मी पूजा केली होती. आणि माझी जी मैत्रीण आहे ना ती उत्तराखंडची साईडची आहे. तर त्यांनी नवरात्री करतात तिकडले माणसं. तर तिने आहे ना नवरात्रीचा व्रत व्रत आहे ना ते व्रत केलता, म्हणजे उपवास धरला होता त्यांनी. तर आज आहे ना जे आपल्याला मंदिरमध्ये प्रसाद भेट भेटणार होता ते त्यांनी व्रत तोडणार होते आजचा. तर सगळ्यात आधी तर पूजा करून घेतली आणि मस्त असं पाया पडून घेतला आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या. तर मी तर तुम्हाला दाखवायला आले. आणि साईडमध्ये ना तिथं भांड्यामध्ये प्रसाद पण ठेवलेला होता आणि तुम्ही बघू शकताय. आणि तिने सर्वजणांना मिळून घट पण बसवला होता. आम्ही ते काय बघितलं नाही कारण जरा याला उशीर झाला होता आम्हाला. बोलवलं तर अकरा वाजताच होता, पण त्यांनी पहिलं सगळं बनवून घेतला होता म्हणून आम्ही काय बघितलं नाही ते कसं स्थापना केली ती ती. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला मंदिर वगैरे दाखवते आहे आणि तुम्ही सर्वजण आशीर्वाद घ्या. तर त्याच्यानंतर आहे ना आता कन्याच्या पूजेलाच थोडासा वेळ होता कारण आम्हीच सगळेजण पहिला आलतो, तर अजून खूप माणसं येणार होते. आणि तुम्ही बघू शकताय मी मी तुम्हाला सर्वांना हाय करते. आणि हे साडी आहे ना माझी आवडती साडी आहे, तर गुलाबी साडी मला खूप आवडतो, तर मी हे घातलेलं होतं. तर हे तुम्ही बघू शकता इकडं. तर खूप मुलं आलते, म्हणजे थोडासा टाईम घेऊन मग खूप जण आले. मग त्याच्यानंतर आरती केली आम्ही सर्वजण पहिलं तर तर आरती करून घेतलो आम्ही. आणि तुम्ही बघू शकताय की सर्वजण आता उभारलेले होते आणि आम्ही आरती करत होतो सगळेजण. आता आपली आरती करून झालेली आहे आणि सर्वजण आता आरती करत आहेत आणि आम्ही पण आता बसून घेतलो कारण आता कन्याची पूजा होणार होती. तर हे तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला ना पुढचा दाखवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता की मागं आहे ना ते आम्ही उभारलेलो आहेत आणि इथं खूप सारे असं मुलं पण आलते आणि त्यांनी पण खूप मज्जा केला आणि बघायला पण खूप आवडलं मला. तर इथं इथं पुण्यात आपला पहिलाच रामनवमी आहे इकडं. तर पूजा वगैरे करून घेतल्यानंतर तर आपली पूजा आता झालेली होती आणि त्याच्यानंतर लवकर सगळेजण बसलेलो होतो आणि आता होणार होता कन्यापूजा. तर कन्या म्हणजे ना तिकडं म्हणजे बारके मुलं असतात ना त्यांना कन्या म्हणतात. तर बारके मुले आलेले होते खूप आणि आणि तेही बारकं मुले म्हणजे पोरं नाही पोरी, तर एकदम असं पाच सहा वर्षाची पोरी ते खूप बारकं असतात. तर त्यांना आम्ही बोलवतो आणि ते मंदिरमध्ये आले होते आज. आणि तीन त्यांना सर्वात आधी तर आम्ही पाय वगैरे स्वच्छ धुवून असा त्यांना टीका लावला आणि त्याच्यानंतर खूप सर्व गिफ्ट पण दिले होते आम्ही त्यांना. तर त्याच्यानंतर आहे ना सगळं तर आणि तुम्ही बघू शकताय पुढं तिकडं कन्याच्या पूजा चालले होते. आणि सर पहिलं तर एका बुट्टीत आम्ही पाय धुत होतो त्यांचे आणि त्याच्यानंतर एका हातात आम्ही कुंकू लावून घेतला होता त्यांना. तर अशा प्रकारे ना फौजमध्ये आम्ही रामनवमी सेलिब्रेट करतो, तर तुम्हीही बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना लवकर असं पाय धुवून घेतल्यानंतर सर्वांना ना एका लाईनमध्ये बसवला आणि बसवल्यानंतर आता आम्ही प्रसाद देणार होतो त्यांना. तर हे तुम्ही बघू शकताय की सर्वांना एकाच लाईनमध्ये बसवला आणि त्याच्यानंतर आहे ना आता प्लेट्स वा वाटायला आले ते सर्वजण. प्लेट्स वाटल्यानंतर आता त्यांना भात, खीर, लड्डू हे सगळं त्यांना खायला दिलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माहीतच आहे आम्ही पैसे वगैरे देतो, तर पैसे पण दिले त्यांना आणि खूप असं म्हणजे मस्त मस्त त्यांना गिफ्ट्स पण दिले आम्ही. तर ते तुम्हाला सगळं पार्ट टूमध्ये दिसायला मिळेल, कारण हे व्हिडिओ खूप मोठं होऊन जाईल. तर मी आहे ना पार्ट टू तुम्हा सर्वांसोबत लवकरच शेअर करेन. तर हे व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.